मित्रांनो, शुभ सकाळ. बघा, आम्हाला लावले कामाला. काय कुठे गेल्या? आव.
कुठे गेल्या?
कुठे गेल्या? हा, एकाला खोबरं खिसायला लावलंय, मी लसूण सोलायला लागली या.
तर इकडं बघा, आई लागली खोबरं खिसाय. खोबरं हाय ह्यात. होय आय?
हो.
आणि काही काकू आपल्याला
खोबरं खिसाय लागले.
कापून शिरा का ते खिसल्यावर खोबरं वर असतं.
म्हणजे आपण कार्यक्रमासाठी सांगितलंय त्यांना, आले ते बघा. कोल्हापूरनं एवढ्या लांबून आले ते बघा. खास आम्ही बोलवलं म्हणून आले ते. प्रेम बघा कसं भारी आहे बघा त्यांचं.
प्रेमाशिवाय येतं का कोणतं?
माया ममता कशी लावली असेल बघा जीव लावून. लय भारी तर आहे ते बघा.
काकू पैशाला किंमत देत नाही त्या ग, माणसाला किंमत देते त्या.
नाही, खरंच माणसालाच किंमत आहे.
माणसालाच किंमत आहे, पैशाला किंमत नाही. आज मिळवायचं आपण, घालवायचं आपण.
हा, पैसा मिळवता येतोय, माणसं मिळवाय पण
हा, ते हाय.
होय.
नशीब लागतं नाही काय, लकच लागतं त्याला.
माणुसकी पाहिजे, माणुसकी.
हा, माणूस की महत्वाची आहे.
माणुसकी महत्वाची आहे, माणुसकी पाहिजे आपणाला.
नाहीतर पैशापुरतं ही जवळ, पण हो लांब परत पैसा आले की काय उपयोग नाही त्याचा.
खिसतय का खोबरं ग?
हा.
खिसतय का?
खिसाय चालू आणि खिसतंय का मग?
सवशी धरली का उलटी धरली खिसणे?
मला सवशे धरून खिसा येत नाही, उलटी धरून खिसा येत.
उलटी धरली पाहिजे.
<laughs> मित्रांनो, ही बघा आईचं बघा, उलटी खिसणी धरली का नाही?
पाट्यावर वाटलेली माणसं आहे ती. तुमच्या किसनीनं कसं खिसाय यायचं त्यांना?
काय करावं ग?
आवा, खरंच उलटी धरली.
मग उलट्यानच मला येतं, सवसन येत नाही.
आय
उलटी कशात
आईचं ते उलटच काम असतं सगळं.
होय. उलट फिरवते त्या. उडते खडा खडा.
अवघड आहे झालं. काकू, तुम्ही असं खिसता का?
येत.
कसं कर चालू आहे बघा घ्यायचं. झालं आता चहा पाणी नाश्ता.
नाश्ता पण पोह्याचा नाश्ता केला. मग कपडे धुवून तर ताईनं नाश्ता बनवला, मग खाल्ला आपला आयता केलेला.
बरं झालं असं तर ठोक आता तेव्हा भाकरीला का उरकायचं आता येते मी.
काय एक एक होतंय की बारीक करून घेते की.
करायचं आहे की आता ही बारीक ही लाईट जायच्या आधी बारीक करून घेऊ दे घे सगळं.
मग काय तर पावसाचं वातावरण झालं या, लागले गुद मारायला नुसतं.
हा, आला रपा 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 म्हणजे झालं, कुठलं सुसायचं ना.
आज कुठलं सुसायचं नाही. मग ही बारीक करून घेतलं म्हणजे सगळं भाजलं व्यवस्थित होते.
हा, घ्या लवकर ही करून शिना खोबरं खा परत धर की नाही तर.
परत दोन्ही पायात धर वाटलंच तर. नाही, अंगठ्या धरली त्याने, आपल्याला कळलं नाही.
काय नाही खिसणी.
काय अंगठ्या धरली.
तर मित्रांनो, पाऊस पडला का नाही तुमच्या गावाला? आमच्या गावाला तर भरपूर राती पडला बघा. इळभर पडतंय ऊन, रातचं येतंय पाऊस.
रातचं पण येतोय.
सगळं भिजलं बाहेर ठेवलेलं हे बघा नीटनेटकं काय सगळा राडा उठला या. पण आता काय करता, करावं तर लागणारच आहे.
ठरलेलं आहे ती, पाहुण्यांना ती सांगितलंय.
हा, ठरलेले आहे, त्यामुळं आपल्याला सोडून चालत नाही, करावं लागतं या. तर आईचं असंच चालू आहे बघा खोबरं खिसायचं. इकडे हिनं घेतलंय लसूण आलं.
आलं तर बघा केवढं मोठं आहे.
केवढं मोठं आहे म्हणजे करमतंय का काकू इकडं? भारी वाटतंय का?
होय होय, भारी वाटते,
मस्त वाटतंय.
काकूकडं तिकडं गावाला आहे का पाऊस ती?
असते असंच वळवाच असते.
ताईने बनवलंय बघा लोणचं. आज सगळी तयारी करून व्यवस्थित केलंय. मग टाका ऑर्डर पटापटा हो.
ज्योतीचं ऐका मित्रांनो, टाका ऑर्डर पटापटा.
मी सांगते की मी पण माझ्या व्हिडिओमध्ये सारखं सांगते. नंबर पण दिलाय तुम्हाला माहितच आहे ती 9529265096 या नंबरवर तुम्ही फोन करा, तुम्हाला ऑर्डर घरापर्यंत पोहोचवेल. फक्त ऑर्डर टाका तुम्ही.
ऐका ज्योतीचं मित्र कसं चालू आहे तिचं सगळं.
लोणचं सगळं सांडगं पण भेटतील बरं का तुम्हाला, सांडगं पण बनवलं ते ऑर्डर टाका मग, हा.
हा, जेवाय फिवाय बोलवती का नाही? या म्हणा सगळेच जेवायला.
मी बोलवल्यावर येते का? या, आल्यावर करू.
तर बाहेरचं बघा वातावरण असं झालंय मित्रांनो, कसं झालंय पावसानं ह्या बाई सगळं बाहेरचं एकदम स्वच्छता केली बरं का, तुम्हाला दिसतंय आज झाडं कशी फुलली ती बघा एकदम मस्तपैकी. कसं आहे बाहेरचं वातावरण, दारात ना आपल्या झाडावर का अशी दिसते ती या.
नवीन पालवी
भारी वाटतंय का नाही बहिणीनं? रानातलं ते रानातलं असतंय, ऐकत नाही बघा. हिचं काय होत नाही आज.
करू दे की.
मिक्सर ही घे तिथला आणि कर बारीक पाट्यावर करते खलबत्यात.
खलबत्त्यातच करते की.
कर मग खलबत्यातच. औ
लसूण आल्यावर खलबत्त्यातच बारीक होते आणि किसल्यामुळे लय जातच नाही.
नाही लय जात.
हा. मग.